सोलापूर लोकसभा मतदारसंघात माजी मुख्यमंत्र्यांची लेक प्रणिती शिंदे विरुद्ध उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या खास मर्जीतील नेते राम सातपुते असा सामना होत आहे. दोन तरुण आमदारांची लढत सोलापूरनं पाहिली. या दोघांपैकी कोण खासदार होणार यासाठी काल सोलापूरकरांनी मतदान केलं. सोलापूर लोकसभा मतदारसंघात सत्तावन्न पूर्णांक शेहेचाळीस टक्के इतकं मतदान झालं. सोलापूर लोकसभेत विधानसभेचे सहा मतदारसंघ येतात. पैकी अक्कलकोट, पंढरपूर, उत्तर सोलापूर या भागातून प्रणिती शिंदेंना फटका बसण्याची शक्यता आहे. तर राम सातपुते यांना सोलापूर शहर मध्य, दक्षिण सोलापूर, मंगळवेढा या विधानसभा मतदारसंघात फटका बसेल असा अंदाज वर्तवला जात आहे. प्रणिती शिंदे आणि राम सातपुते हे दोघेही तगडे उमेदवार असल्यानं नेमकं कोण निवडून येईल याचा अंदाज लावणं कठीण झालं आहे. जनसामान्य नागरिकांमध्ये प्रणिती शिंदेबद्दल सोलापूरची लेक अशी प्रतिमा निर्माण करण्यात काँग्रेसला यश आलंय. दरम्यान महायुतीचे उमेदवार राम सातपुते हे सोलापूर लोकसभा मतदारसंघात आल्यापासून काँग्रेसनं वेगवेगळ्या माध्यमांमधून परका उमेदवार असा प्रचार केला. भाजपच्या मागील दोन खासदारांनी काय काम केलं, सोलापूरला भकास केला असा प्रचार करत काँग्रेसनं संधी साधली. सोलापूरच्या सहा तालुक्यात म्हणजे सहा विधानसभा मतदारसंघात मागील दोन खासदारांच्या कामाचा लेखाजोखा मांडत भाजपला भंडावून सोडलं होतं. मात्र राम सातपुते यांनी देखील मागील चाळीस वर्षांचा हिशोब द्या आणि बोला असं प्रत्युत्तर देत काँग्रेसला धारेवर धरलं. एकंदरीत सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रणिती शिंदेंचं पारडं जड मानलं जात असलं तरीही निवडणूक घासून झाली आहे. त्यामुळे विजयी उमेदवाराचं मताधिक्य अतिशय कमी असण्याची शक्यता व्यक्त होत आहे.